नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परळीमध्ये अंतिम शब्द हा वाल्मिक कराड यांचाच मानला जातो. अधिकारी असो, प्रशासन असो, पुढारी असो की कार्यकर्ता असो किंवा व्यापारी असो, या प्रत्येकावर वाल्मिक कराड यांचीच दादागिरी चालते. वाल्मिक कराड हेच परळीचे सगळं नियंत्रण करतात आणि त्यामुळं धनंजय मुंडे यांना या ठिकाणी फारशी किंमत नाहीये. धनंजय मुंडे यांची या ठिकाणी चलती नाहीये. तिथले डॉन हे वाल्मिक कराड आहेत अशा शब्दात रोहित पवारांनी वाल्मिक कराड जे धनंजय मुंडे यांची सावली म्हणून ओळखले जातात, त्यांचे अत्यंत जवळचे मित्र, कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात, त्यांच्या नियोजनामधला एक दिग्गज बाप माणूस, सिंहाचा वाटा उचलणारा माणूस म्हणून या वाल्मिक कराडांची ओळख आहे. आता वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन विधान भवनाच्या बाहेर प्रेस गॅलरीमध्ये किंवा पत्रकारांशी बोलण्याची खरोखरच रोहित पवारांना गरज होती का? वाल्मिक कराड यांच्यावर थेट टीका केल्यामुळं तसा त्यांचा नेमका काय फायदा होणार आहे याची चर्चा आता सुरू झाली. त्या अगोदर वाल्मिक कराड हे नेमकं काय रसायन आहे हे आपण जाणून घेऊया. ज्या पांगरीमध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी वैद्यनाथ कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली किंवा पायाभरणी केली, त्याच पांगरीमध्ये pankaja munde यांनी आपल्या बाबांची म्हणजे गोपीनाथ मुंडे यांची समाधी उभा केली आणि गोपीनाथ गडाची पायाभरणी केली. या पांगरी गावामधून आणखी एक नेतृत्व उभं राहिलं ज्याचं नाव वाल्मिक कराड. दहावीच्या आसपास हा माणूस गाव सोडून परळीमध्ये मामाकडे राहायला आला आणि परळीचाच झाला. कॉलेज शिकत असतानाच लग्न झालं आणि यानंतर या माणसाच्या आयुष्यात धनंजय मुंडे नावाचा एक मित्र जोडला गेला. धनंजय मुंडे तेव्हा गोपीनाथ मुंडे यांचे उजवे हात म्हणून काम करायचे, त्याच्यामुळं त्यांचा जिल्ह्यात दबदबा होता आणि या धनंजय मुंडे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून असलेली व्यक्ती म्हणजेच वाल्मिक कराड. दोन हजार नऊला जेव्हा गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये राजकीय मतभेद झाले आणि धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडेंना सोडण्याचा निर्णय घेतला, तेव्हा सावलीप्रमाणे सोबत दिली ती वाल्मिक कराड यांनी आणि त्यामुळं वाल्मिक कराड यांच्याबद्दल धनंजय मुंडे यांच्या घरच्यांनी देखील तक्रार केली तर तिथं त्या तक्रारीला वाव नसतो किंवा त्या तक्रारीकडे धनंजय मुंडे साफपणे दुर्लक्ष करतात. कारण जीवाला जीव देणारा आणि प्रसंगी ढाल बनून आपल्या अंगावर वार झेलणारा माणूस म्हणजे वाल्मिक कराड. धनंजय मुंडे यांच्यावर जे काही सामाजिक, राजकीय किंवा खाजगी पारिवारिक हल्ले झाले असतील किंवा त्यांना बदनाम करण्याचा देखील प्रयत्न झाला असेल, तेव्हा देखील केवळ वाल्मिक कराड या व्यक्तीनंच ढाल बनून त्यांचं संरक्षण केलं आणि त्याच्यामुळेच अनभिषिक्त असे अधिकार या कराडांकडे आहेत. अगदी जिल्हाधिकाऱ्यापासून ते नगरपालिकेच्या शिपायापर्यंत कुणालाही फोन लावून आपलं काम करून घेण्याची हातोटी या माणसात आहे. कुणाचं लग्न असो, कुणाच्या मुलीचं ऍडमिशन असो, कुणाची मुलगी नांदत नसेल, कुठं जर का अपघात झाला असेल, कुठं जर का अडचणी येत असतील, कार्यकर्त्याकडून पैसे मागितले जात असतील, एखाद्याला विजेचं मीटर मिळत नसेल, एखाद्याला मेडिकल इमर्जन्सी असेल, तर या सगळ्यावर एकच नाव परळी मतदारसंघात घेतलं जातं आणि ते म्हणजे वाल्मिक कराड यांचं. असं हे वाल्मिक कराड नावाचं जे रसायन आहे ते वादग्रस्त देखील तेवढंच आहे. वाल्मिक कराड यांना भेटल्याशिवाय किंवा त्यांना टोल दिल्याशिवाय पुढं काम होत नाही. एखाद्याला जर का कुठं नोकरीला चिटकायचं असेल मग ती कंत्राटी का असेना, वाल्मिक अण्णा यांनी जर का फोन केला तरच काम होऊ शकतं. धनंजय मुंडे यांच्या फोनला देखील अधिकारी दाद देत नाही. अशा चर्चा या कराडांबद्दल केल्या जातात. त्यात किती तथ्य आहे किती नाही हे मुंडे आणि कराड यांनाच माहीत. पण एक निश्चित आहे की या व्यक्तिमत्वाला एक वलय निर्माण झालेला आहे आणि त्याला अधिकाऱ्यापासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत, अगदी जिल्ह्यातल्या आमदारांपर्यंत देखील अनेक लोक टरकून राहतात, भिवून वागतात, चार हात लांबूनच बोलतात. मृदू स्वभावाचा असा हा माणूस अत्यंत साधेपणानं, संयमानं समोरच्याला बोलतो, मात्र त्याचा फोन हाच काम झाल्याची पावती आहे असे देखील समजलं जातं. तर अशा या व्यक्तीला टार्गेट करण्यामागं रोहित पवारांचा हेतू काय असू शकतो? हेतू लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव माजी मंत्री pankaja munde यांना पवारांनी टार्गेट करून बीड जिल्ह्यामध्ये पराभूत केलं. गोपीनाथ मुंडेंची पोरगी पाडली. आता एकच व्यक्ती आपल्याला बीड जिल्ह्यात अडसर आहे आणि तो म्हणजे धनंजय मुंडे. ओबीसी नेतृत्व पंकजा मुंडेंच्या माध्यमातून आपण संपवण्याचा प्रयत्न केलाय, पण धनंजय मुंडे यांचा जर का पराभव केला किंवा तसा जर का प्रयत्न केला गेला तर निश्चितपणे maharashtra तून भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीकडे जे ओबीसी नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत त्या धनंजय मुंडे यांचा देखील रस्त्यातील काटा निघेल आणि आपला राजकीय मार्ग साफ होईल. हाच एकमेव उद्देश पवार अँड कंपनीचा असण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळं रोहित पवारांनी काहीच कारण नसताना वाल्मिक कराड यांना या सगळ्या प्रकरणामध्ये गोवण्याचा प्रयत्न केलाय. वाल्मिक कराड हे जेव्हा मरळवाडी या गावच्या सरपंचाचा खून झाला तेव्हा ते परळीत होते का किंवा त्यांचा त्यामध्ये संबंध आहे का, या सगळ्या पोलीस तपासाच्या भाग आहेत. पण यामध्ये क्रॉस कंप्लेंट दाखल झाल्यानंतर बबन गीते आणि वाल्मिक कराड या दोघ दोन्ही व्यक्तींविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहेत. बबन गीते हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा प्रदेश उपाध्यक्ष असलेला व्यक्ती, त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला आहे. क्रिमिनल रेकॉर्ड देखील गीते यांचं रोहित पवारांनी कदाचित जर का तपासून पाहिलं तर त्यांना लक्षात येईल की गीते काय चीज आहे. पण आपल्या व्यक्ती, आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी रोहित पवारांनी ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडांना टार्गेट केले ते टार्गेट कराड नाहीये, तर टार्गेट हे धनंजय मुंडे आहेत, हे दूध खुळं लेकरू देखील सांगेल. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना पत्रकारांसमोर जाणीवपूर्वक परळीमध्ये दहशत आहे, परळीमध्ये गुंडागर्दी आहे, ती कराड यांची आहे असं सांगून रोहित पवारांनी लक्ष्य केले ते धनंजय मुंडेंना. कारण येणाऱ्या दोन महिन्यात तीन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत. आज तरी परळी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडं धनंजय मुंडे यांना तोडीस तोड टक्कर देईल असा एकही चेहरा नाहीये. बबन गीते यांचं आव्हान त्यांच्यासमोर उभा राहू शकत नाही. बबन गीते हे विरोधाला विरोध करू शकतात, पण जी इमेज धनंजय मुंडेंची आहे, जी यंत्रणा धनंजय मुंडेंकडे आहे, ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंनी गेल्या पाच वर्षात त्या भागामध्ये लोकांच्या अडीअडचणीमध्ये त्यांचं काम केलेलं आहे, त्यांच्या अडीअडचणीमध्ये रात्री अपरात्री धावून गेलेले आहेत, तसा एक सोशल चेहरा असलेला किंवा राजकीय चेहरा असलेला माणूस आज तरी शरद पवार गटाकडे नाहीये. आणि मग शरद पवार गटाकडं असा माणूस नसल्यामुळं एखाद्या वेळी जर का वाल्मिक कराड जे धनंजय मुंडेंचं गंडस्थळ मानलं जातं किंवा धनंजय मुंडेंचं शक्तिस्थळ मानलं जातं त्याच्यावर जर का हल्ला केला तर कुठंतरी कराड हे बिथरतील, हादरतील आणि आपल्या पारड्यात येण्यासाठी विचार करतील, असा देखील डाव हा पवार अँड कंपनीचा असू शकतो. म्हणजे कराड विरुद्ध मुंडे अशी देखील फाईट लावता येईल का, इथपर्यंत हे लोक विचार करू शकतात आणि त्यामुळेच धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे. तसंच pankaja munde यांच्या पराभवानंतर आता केवळ आणि केवळ धनंजय मुंडे यांना बीड जिल्ह्याच्या राजकारणात पराभूत करायचं आणि maharashtra च्या राजकारणातून मुंडे ह्या नावामागं असलेलं वलय संपवायचं असा देखील एक उद्योग पवारांच्या डोक्यात असू शकतो आणि त्याच्यामुळेच कराडांच्या माध्यमातून धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जात आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. कराड हे वादग्रस्त आहेत का? कराडांची पार्श्वभूमी नेमकी कशी आहे? कराड लोकांशी रफली बोलतात का? कराड लोकांची कामं करतात की नाही? कराड अधिकाऱ्यांना दमबाजी करतात की नाही? हा विषय रोहित पवारांनी मुंबईमध्ये मीडियासमोर मांडण्याची तशी फारशी काही आज गरज नव्हती, पण जाणीवपूर्वक हा विषय काढला गेलाय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये Dhananjay munde यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कुणाचं आव्हान असणार आहे, कोणता चेहरा शरद पवार मैदानात उतरवणार, कशा पद्धतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार हे धनंजय मुंडेंना घेरण्यासाठी प्रयत्न करणार, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. एक मात्र निश्चित आहे की पंकजा मुंडेंनंतर आता धनंजय हे पवारांच्या निशाण्यावर आहे. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.